श्री स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न आहेत की नाही हे जाणून घेणं अनेक भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण स्वामींची कृपा जेव्हा जीवनात उतरते तेव्हा अडचणी असल्या तरी मनात एक अनोखा आत्मविश्वास निर्माण होतो. स्वामी प्रत्यक्ष येऊन सांगत नाहीत, पण त्यांच्या कृपेचे काही स्पष्ट संकेत जीवनात उमटत जातात. पहिला संकेत म्हणजे मनाची अचानक शांतता. परिस्थिती कितीही कठीण असली तरी मनात सगळं ठीक होईल ही भावना उभी राहते. दुसरा संकेत, योग्य मार्ग मिळणं. जिथे रस्ता दिसत नाही तिथे अचानक उपाय सापडतो. तिसरा संकेत म्हणजे वाईट लोक दूर होणं. आपल्याला त्रास देणारे मतलबी किंवा चुकीचे लोक आपोआप जीवनातून बाजूला जातात. चौथा संकेत, स्वामींचं नाव सतत मनात येणं. भक्ती आपोआप वाढायला लागते. पाचवा संकेत म्हणजे अडचणींचं सहज सुटणं. ज्या समस्या दीर्घकाळ अडवल्या होत्या त्या अचानक मार्गी लागतात. सहावा संकेत म्हणजे स्वामींच्या नाम, फोटो किंवा भजनाचा अचानक सामना होणं. जिथे अपेक्षित नसतं तिथेही त्यांच्या उपस्थितीची जाणीव होते. आणि सातवा संकेत, मनात निर्मळ विश्वास निर्माण होतो. जणू स्वामी आपल्याबरोबर चालत आहेत. हे 7 संकेत दिसू लागले की समजून घ्या, स्वामी समर्थ तुमच्यावर रुसले नाहीत, तर फारच प्रसन्न आहेत. त्यांच्या कृपेनं तुमच्या जीवनात सकारात्मक बदल जवळ आलेले आहेत. फक्त श्रद्धा, धैर्य आणि सात्विकता ठेवून पुढे चला. कारण स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.